नमस्कार. भारतीय राज्यघटना ही चार प्रमुख स्तंभावर आधारलेली आहे. यातील महत्त्वाचा स्तंभ म्हणजे न्यायपालिका. आणि आपण आतापर्यंत ए टू झेडच्या माध्यमातून विविध विषयावरती चर्चा केलेला आहे. असाच एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत आपण बीड जिल्ह्याच्या वकील संघाच्या कार्यालयामध्ये. आज आपल्यासोबत आहेत चार चार विधितज्ञ जे आपल्याशी भरपूर गप्पा मारणार आहेत. तर सर्वप्रथम मी आपणास त्यांचा परिचय करून देतो. तर आपल्यासोबत पाहुणे आहेत या वकील संघाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अविनाश गणले. त्यानंतर दुसरे पाहुणे आहेत वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट विष्णुपंतजी काळे.
नमस्कार सर.
त्यानंतर तिसरे मान्यवर आहेत या वकील संघाचे सहसचिव सय्यद साजेद आणि एकमेव महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट आसिमाजी पटेल. तर सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. तर आम्हाला जाणून घ्यायचं आहे, तुम्हाला मी पहिला प्रश्न विचारतो की वकील संघ म्हणजे काय आणि त्याचं काय कार्य आहे?
वकील संघ हे म्हणजे ह्या संपूर्ण न्यायव्यवस्थेमध्ये जे अनेक वकील असतात, वकिलाची संख्या जास्त असते, ते एका वकिलाचा एखादा प्रतिनिधी असावा आणि ते प्रतिनिधी रिप्रेझेंट करावा. जजेस लोकांच्या बाबतीत काही अडचणी असतील यांना, तर जजेस लोकांना रिप्रेझेंट करण्यासाठी आम्ही एक न्याय वकील प्रतिनिधीमधून एक नियुक्त करतो, अध्यक्ष, सचिव आणि पूर्ण टीम, आणि ते काय वकिलांची अडीअडचणी असतील तर हे लोक जाऊन न्यायव्यवस्थेला जाऊन सांगतात.
नाही नाही अलीकडे कसं आहे, निवडणुका ह्या होत राहतात, पण बार काउन्सिलच्या इलेक्शन्स, वकील संघाच्या निवडणुका हा सुद्धा पेपरमधनं आदनामधनं वाचायला मिळतं की वकील संघ ही संघटना जी आहे तर याचं प्रमाण कार्य करण्याची व्याप्ती किती आहे?
हे पूर्ण ज्या बारा वकील संघाच्या मर्यादेपुरते असते ते, जसं का बीड जिल्हा वकील संघ म्हणजे इतर तालुक्याचे वकील संघ वेगवेगळे असतात ते, आणि ह्याची व्याप्ती म्हणजे त्याच तालुक्यापुरती मर्यादित राहते त्याची.
अच्छा अच्छा म्हणजे बीड जिल्हा वकील संघाची कार्यप्रणाली फक्त बीडच्या न्यायालयापुरती.
बीड तालुका न्यायालयापुरती.
अच्छा, बरं, याच्या माध्यमातून आपणास मी विचारू शकतो की आपण कुठले कुठले कार्य करता?
बीड जिल्हा वकील संघामध्ये वकिलाच्या ज्या काही अडीअडचणी असतात, दैनंदिन कामकाज करता वेळेस जे काही अडीअडचणी आम्हाला सुविधा असतात, समजा आज बीड जिल्हा वकील संघामध्ये आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी वकिली करतो त्यावेळेस आम्हाला इथं पक्षकारांना न्याय भेटून देण्यासाठी त्यांचे जे अडीअडचण आहे, त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो ऐकून घेण्यासाठी किमान आम्हाला आसन व्यवस्था व्यवस्थित असणं महत्त्वाचे आहे. आसन व्यवस्थेमध्ये असा महत्त्वाचा मुद्दा आहे गेल्या दोन वर्षापूर्वी जी आसन व्यवस्था बीड जिल्हा वकील संघामध्ये हॉल क्रमांक दोनशे एक, दोनशे अठरा, तीनशे चौतीस आणि दोनशे दोन याच्यामध्ये जी झालेली आहे ती अत्यल्प तुटपुंजी आहे. ही जी व्यवस्था आसन व्यवस्था केलेली आहे ती सुप्रीम कोर्ट हायकोर्टाच्या मानाने ठीक आहे, कारण न्यायदान प्रक्रियेमध्ये सुरुवातीचा जो उगम होतो तो प्रथम न्यायदंड दंडाधिकारी जे न्यायालय आहे तिथं केसची सुरुवात होते आणि केसची सुरुवात होता वेळेस जे पक्षकार आहेत त्यांची गाऱ्हाणी ऐकून घेण्यासाठी किमान त्या पक्षकाराला बसण्या इतपत तरी जागा आवश्यक आहे. जी आसन व्यवस्था झालेली आहे चार हॉलमध्ये नवीन बिल्डिंगमध्ये, त्या आसन व्यवस्थेमध्ये दोन बाय तीन बाय तीनचा टेबल आहे, त्याच्यावर एक तर बॅग बसत नाही आणि पक्षकाराला बसायचं कुठं, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. दोनशे एकमध्ये सहा बाय सहाचा टेबल आहे, त्याच्यावर सहा वकील आहेत आणि समजा सिनियर आहेत अध्यक्ष साहेब, त्यांच्याकडे जे चार ज्युनियर आहेत त्यांनी कुठं उभं राहायचं, त्यांच्याकडे आलेले पक्षकारांनी कुठं थांबायचं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आसन व्यवस्था खूप तुटपुंजी आहे आणि न्यायदान प्रक्रियेचा गाडा चालवायचा असेल तर वकिलांना सर्व सुविधा आवश्यक आहेत. महत्त्वाचा मुद्दा, वकील संघामध्ये जी नवीन बिल्डिंग झाली त्या बिल्डिंगमध्ये पहिल्यांदा जे स्ट्रक्चर निर्माण करण्यात आलं त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नव्हती. वकील संघाचे त्यावेळेस जे तत्कालीन प्रतिनिधी असतील अध्यक्ष बॉडी त्यांची, त्यांच्या मागणीवरून पीडजे यांच्या मागणीवरून या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली. परंतु त्या ठिकाणी फक्त न्यायाधीश मंडळी आणि वकील संघातील जे काय म्हणजे न्यायालयीन याचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठीच त्या ठिकाणी सुविधा केली आणि वकिलांना त्या ठिकाणी वाहन उभा करायला काही परवानगी भेटलेली नाही. आम्ही पंधरा ऑगस्ट काल पंधरा ऑगस्टला चार्ज घेतला बीड वकील संघाच्या कार्यकारिणीने, या नवीन अध्यक्ष सन्माननीय बॉडी जी आहे त्यांनी, तेव्हापासून आम्ही याचा आमच्या ज्या अडीअडचणी आहेत त्याचा पाठपुरावा केलेला आहे.
आसिमाजी, मला प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुम्ही एकमेव महिला प्रतिनिधी आहात. वकिली व्यवसाय करत असताना आणि वकील संघामध्ये काम करत असताना एक महिला प्रतिनिधी म्हणून तुमचा काय अनुभव आहे?
प्रथमतः मला आपल्याला असं सांगायचं आहे की हा जो ही जी फील्ड आहे ती खरं तर असा दृष्टिकोन आहे बऱ्याच जणांचा की ही महिलांसाठी योग्य नाही.
अच्छा,
पण मला वाटतं की ही जी फील्ड आहे त्या त्यामध्ये योग्यतेप्रमाणे आपल्याला आपली
नाही, असं का वाटतं की महिलांसाठी ही फील्ड योग्य नाही?
म्हणजे बऱ्याच लोकांना महिलांच्या क्षमतेबद्दल शंका वाटते की कदाचित जे प्रकरणं येतात कोर्टामध्ये त्या महिला गांभीर्याने त्याला सोडवू शकतील किंवा नाही, अशी त्यांच्या क्षमतेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे आजपर्यंत समाजाने.
हम्म. म्हणजे लॉची डिग्री घेतल्यानंतरही महिलांवरती केस देण्यासाठी विश्वास टाकला जात नाही.
जात नाही.
अच्छा.
म्हणजे हा अनुभव स्वतः मलाही वैयक्तिकरित्या आलेला आहे, कारण आज पंधरा वर्ष झालेत वकिली व्यवसायामध्ये मी आहे.
हम्म.
प्रथमतः वकिली व्यवसाय सुरू करणारी मी पहिली मुस्लिम महिला आहे इथं बीड जिल्ह्यामध्ये. आणि ह्या श म्हणजे मी ज्या म्हणजे काय म्हणणार त्याला सिच्युएशन्समधून इथपर्यंत आली आहे त्यामधून तर आणखीनच जास्त कठीण होत जातं एका महिलेला स्टेबल होण्यासाठी किंवा स्वतःची क्षमता सिद्ध करून घेण्यासाठी. पहिल्यांदा तर महिलेला आपण महिला नाही आहेत फक्त, आपण एक वकील आहोत आणि आपल्यात पणही ती ॲबिलिटी आहे की आपण एक पुरुषाच्या बरोबरीने सगळे काम व्यवस्थितरित्या पार पाडू शकतो हे सिद्ध करावं लागतं. आणि त्यानंतर येणाऱ्या पुरुषांच्या बरोबरीच्या अडचणी वकील म्हणून ह्या तर खूप वेगळ्या आहेत.
असा काय अनुभव आहे तुमचा?
असा विशेष असा अनुभव तर आजपर्यंत आलेला नाही. आता वकील संघाकडून तर प्रत्येक वेळेस सहकार्याची भावनाच मिळालेली आहे. प्रत्येक जणाने आजपर्यंत सहकार्य केलेलं आहे.
नाही नाही, तुम्ही वकील संघात असल्यामुळे तुम्ही असं बोलू शकता की वकील संघाकडून तुम्हाला सहकार्याची भावना आलेली आहे, पण इन जनरल तुम्ही काम करत असताना काम करत असताना काही तर अनुभव आला असेल.
नाही, आज कार काय काम कार्यकारिणीच्या संदर्भामध्ये तर आज कार्यकारिणीमध्ये मी आहे समजा ह्या वर्षी, पण इथून मागेही म्हणजे महिला वकिलाच्या संदर्भामध्ये असा वकील संघाकडून काही फारसा असा आक्षेप वगैरे किंवा काही त्रास झालेला नाही.
हम्म.
राहिला प्रश्न न्यायालयाच्या समोर काम करताना तर कधी कधी असं होतं की जजेसच्या मनातही तेवढी शंका असते की एक पुरुष वकील आणि एक महिला वकील असा भेद मला बऱ्याच ठिकाणी जजेसकडूनही केल्यासारखा जाणवतो.
हम्म. अच्छा,
कारण प्रत्येक वेळेस आपल्या क्षमतेवर ते विश्वास ठेवतीलच असा अनुभव काही समाधानकारक येत नाही.
म्हणजे न्यायाधीशाकडूनही महिला वकील असल्यामुळे तुम्हाला डावलण्यात येतं होतंय.
कधी कधी असं होतंय होतं.
बरं, ठीक.
अ, जसं वकील संघाचं तर ज्युनियर असो सिनियर असो सगळ्या वकिलांना सहकार्य असतंय. पण न्यायव्यवस्थेत एक थोडं बघितलं गेलं तर ज्युनियरला सिनियरपेक्षा जरा थोडा कमी मान दिला जातो आणि ज्युनियरच्या जे अडीअडचणी आहेत ते थोडं समजून घेतले जात नाही सिनियरप्रमाणे. तर एक थोडंसं असंही वाटतं आहे की ज्युनियर असल्यामुळं खूप काही अडचणी ह्या ज्युनियर माझ्यासारखे, मी एक ज्युनियर आहे, माझ्यासारखे भरपूर ह्या बीड वकील संघामध्ये ज्युनियर आहेत, तर ज्युनियरला थोडं जास्त त्रास सहन करावा लागतो.
नाही ना, पण आता मला इथं तर जाणवत नाही, कारण सिनियर आणि ज्युनियर एकत्र एकाच फळीमध्ये मला बसलेले दिसत आहे.
<laughs>
गणले सरांना प्रश्न विचारायचा आहे की सर, आपण या वकील संघाच्या माध्यमातून जे गोरगरीब लोक आहेत ते त्यांच्या केसेस घेऊन येऊ शकतात, पण त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, पण त्यांच्यासाठी आपण काय करता का वकील संघाच्या माध्यमातून त्यांच्यासाठी काय कार्य करता का तुमची संघ?
त्याच्यासाठी विधी प्राधिकरण एक न्यायव्यवस्थेमध्ये एक हे निघालेलं आहे, शाखा निघालेली आहे.
अच्छा,
जे लोक गरीब आहेत, ज्यांच्याकडे पैसा नाही, त्यांनी त्या विधी न्याय विभागाकडे अर्ज करायचा आणि त्याच्याकडून त्यामार्फत आम्ही वकील संघाचे लोक त्या विधी न्याय विभागाला वकिलांची लिस्ट देत असतो की हे गोरगरिबांचे लोक काम करतील आणि ते फ्री तत्वावर काम करतात, तर ते आम्ही मदत करतो.
नाही पण हां, पण अशी
पन्नास ते शंभर लोकांची लिस्ट आम्ही त्या विधी विभागाला देतो.
अच्छा,
विधी विभाग आम्हाला कळवतं की ह्या व्यक्तीला आम्हाला वकिलांना नियुक्त केलेलं आहे, तुम्ही त्याला ते केस लढवायला सांगा, ते आम्ही लढवतो.
नाही नाही, पण बऱ्याच जणांचा असा अनुभव आहे की ज्यांच्या केसेस विनामूल्य लढवल्या जातात ते वकील त्या आशिलांना त्रास देतात किंवा त्यांच्या केसेसमध्ये डिलेपणा आणतात, मग त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचं किंवा त्यांना सहकार्य करण्यासाठी आपण काय करतो?
वकिलावर संपूर्ण दोष देण्यात काही अर्थ नाही आहे. ज्यावेळेस प्रकरण चालत असतं त्यावेळेस ॲडजॉर्नमेंट म्हणजे तारीख वाढण्याचे अनेक कारणे असतात. साहेब रजेवर असतात, एखाद्या वेळेस काही बंद असतो, एखाद्या वेळेस प समोरची पार्टी प्रतिवादी असू द्या किंवा आरोपीचे वकील असू द्या, सरकारी वकील असू द्या, ते गैरहजर असतात. त्याच्यामुळे प्रकरण वाढतं. कोणीही माणूस प्रकरण मुद्दामहून वाढवत नाही. वकील माणूस हे पूर्ण जे काय होतं ते फक्त वकिलामुळं होतं असं ज्या भावना आहे समाजात ती चुकीची भावना आहे.
अच्छा,
हे वकील मुद्दाम होऊन कसल्याही प्रकारचे गैरकृत्य करत नाही, ही मी ठामपणे सांगतो.
म्हणजे म्हणजे असं काही तर अपवादात्मक होत असेल ना, म्हणजे असं हां,
विनाकारण होत नाही आणि पैशासाठी कुणी अडवून तर करणारच नाही.
नाही नाही पैशासाठी म्हणून नाही, पण कसं आहे की एखादा समजा गरीब असेल आहे आणि त्यानं जर समजा एखाद्या मोठ्या माणसाविषयी जर काही तक्रार केली असेल तर अशा केसेसमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तर तो डिपेंड ऑन त्या माणसावर आहे, पण त्याला वकील जर सक्षम असेल तर त्याच्यावर न्याय अन्याय कधीच होणार नाही, त्याला न्यायच मिळणार.
हां, अच्छा,
जसं अनेक प्रकरण आम्ही चालवलेत, मोठ्या मोठ्या व्यक्तींच्या विरोधामध्ये आम्ही चालवलेत, पण आम्हाला कोणी दबाव दिला नाही आणि आम्ही कुणाला घाबरलेलं नाही.
हां,
मग त्याची कॅपॅबिलिटी त्या वकिलावर डिपेंड आहे.
बरं, आता जो मुद्दा साजिद सरांनी मांडलेला आहे की ज्युनियर आणि सिनियर हा भेदभाव, तर याचा संघर्ष काय आणि तुम्ही कसं
हे बरोबर मुद्दा साजिद मांडायला बरोबर आहे. ज्युनियर वकील ज्यावेळेस डायसमोर साहेबाच्या उभा टाकतात, न्यायालयाच्या ह्याच्यासमोर उभा टाकतात, त्यावेळेस साहजिकच ज्युनियरकडे पाहण्याचा दृष्टिकोन जजेस लोकांचा थोडा दुय्यम दर्जाचा असतो. तर त्याचं कारण असतं की त्यांना त्यांनी तर खरी तर उभारी द्यायला पाहिजे ज्युनियर लोकांना. आम्ही ज्यावेळेस ज्युनियरशिप करतो त्यावेळेस आमच्या वेळेस अनेक जजेस लोक होते की तुम्ही उभा टाका, आर्ग्युमेंट करा, असे म्हणून आम्हाला प्रोत्साहन देत होते. पण आजकाल जे जजेस लोक आलेले ते डायरेक्ट एक्झाम द्यायची आणि डायसवर बसायचं. ते त्यांच्यासाठी त्यांना ते कार्यशाळा पाहिजे की ज्युनियरसोबत तुम्ही कसं वागायला पाहिजे होतं. हे अगोदरचे लोक, अगोदरचे जजेस लोकांना ट्रेनिंग होत होत्या, त्यांना फिडिंग होत होते की तुम्ही कसं वागायला पाहिजे, क्लायंटशी कसं वागायला पाहिजे, पक्षकाराशी कसं वागायला पाहिजे. हे आजच्या काळामध्ये होत नाहीत. पास होतात आणि खुर्चीवर बसतात. त्याच्यामुळं हा संपूर्णतः अवमेळ चालू झालेला आहे.
आता हे सगळं वकील संघाचं कार्य चालत असताना याच्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये आपण कार्य करतात, म्हणजे त्यात क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल.
थोडक्यात सांगा.
वकील संघ जो आहे त्याच्यामध्ये समाजामध्ये जे काही महत्त्वाचे घटक असतात त्याच्यामध्ये वकील महत्त्वाचा घटक मानला जातो आणि समाजामध्ये जे कार्य असतात त्याच्यामध्ये वकिलाचं कार्य हे हिरारीने असतं. राजकारण असो किंवा एखादे खेळामध्ये सहभाग असो. आता बीड जिल्हा वकील संघातून काही क्रिकेट टीम बाहेर खेळायला जातात, खेळाडू वक्तीने आनंद घेतात. आता आमची काल परवा जी निवडणूक झाली ती बाहेरच्या निवडणुकीसारखी नसती.
दोन दिवसापुरतं जे विलक्षण असतं ते खिळमिळीच्या वातावरणात आणि तेवढ्यापुरतं करायचं, खिलाडू वृत्तीनं करायचं, दोष एकामेकाच्या मनात ठेवायचं नाही. तेवढ्यापुरतं झालं की आपलं दोन दिवसाच्या नंतर आपले जे संबंध आहेत ते पुनर्प्रस्थापित करून आम्ही वकील संघामध्ये समजा आता सहाशे सातशे इथं सदस्य आहेत, त्यांचे वाढदिवस करणं, संगनमतानं बसणं, चहापाणी घेणं, गेट टुगेदर, जे काही जयंती असो किंवा महापुरुषाच्या जयंती असो, अशा ठिकाणी आम्ही वकील संघाची युनिट घेऊन त्याच्यामध्ये सहभाग घेतो समाजामध्ये. आणि ते एक आमचं एक समाजामध्ये ठळक हे दिसतं की वकील संघाने ह्याच्यात भाग दिसलेला आहे. म्हणजे वकील जसा समाजामध्ये महत्त्वाचा घटक आहे हे आम्ही कार्यातून पण दाखवतो आणि सर्वांना सोबत घेऊन काम करतो.
महिला प्रतिनिधी आपण आहात, मी तुम्हाला असा प्रश्न विचारेल की महिलांवरील अत्याचार आणि लहान मुलींवरती जे होणारे अत्याचार आहेत, तर एक महिला वकील म्हणून तुम्ही त्याच्याकडे कसे बघता? त्यांना न्याय मिळावा याच्यासाठी आपण वकील संघाच्या माध्यमातून काय कार्य करता का त्या पद्धतीचं?
आता महिलांच्या बद्दलचे जे अत्याचार आहेत ते खरं तर दिवसेंदिवस हे वाढत चाललेलं नाही, म्हणजे खूप दुःखदायक गोष्ट ही. समाज सामाजिकरित्या विचार केला तर ही महिलांवर जो अत्याचार दिवसेंदिवस किंवा मुलींवर जो अत्याचार वाढत चाललेला आहे, म्हणजे आज मानसिकता अशी झाली आहे की फक्त दोनच लिंग आहेत ह्या दृष्टिकोनातून समाजाची एक मानसिकता तयार झाली आहे. मग वयाचं भान राहिलेलं नाही, काहीच कुठल्याच गोष्टीचं भान राहिलेलं नाही. आणि ते प्रकरणं जेव्हा कोर्टामध्ये येतात, ते प्रकरणं जेव्हा चालवले जातात तेव्हा ज्या अत्याचारित मुली असतात त्यांना जे एकदा फेस करावं लागलेलं आहे ते कोर्टात प्रकरण चालवताना कदाचित दुसऱ्यांदा तिसऱ्यांदाही फेस करावं लागतं. कारण जे आरोपीचे वकील असतात आणि ज्या प्रकारे ते तिला उलट तपास करतात, म्हणजे त्या दृष्टिकोनातून खरं तर तिच्यावर दुसऱ्यांदा अत्याचार हा कोर्टात आल्यानंतरही होतो, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. मग ह्या बाबतीमध्ये कुठेतरी म्हणजे एक थोडीशी सॉफ्ट कॉर्नर अत्याचारित महिलेला मिळाला पाहिजे की जेणेकरून तिने जी आपली व्यथा न्यायालयासमोर मांडली आहे की मला न्याय मिळावा असा माझ्यावर अत्याचार झालाय आणि मला न्याय मिळाला पाहिजे, तर तिला ह्या सगळ्या कडक जाचक ज्या अटी आहेत की उलट तपासामध्ये सगळं सिद्ध करणं आवश्यक आहे, ह्या सगळ्या अटीतून थोडीशी मला वाटतं की कुठेतरी थोडीशी मुभा मिळाली पाहिजे, जेणेकरून तिला ते प्र प्रत्येक वेळेस त्या सगळ्या गोष्टी सहन करू लागू नयेत. आणि तिच्याकडे जो पाहण्याचा जो दृष्टिकोन असतो की बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की ज्या चांगल्या महिला आहेत किंवा चांगल्या घरंदाज महिला आहेत, प्रतिष्ठित आहेत, त्या अशा प्रकरणामध्ये कुठे वाचाच फोडत नाहीत किंवा त्यांच्या बाबतीत घडलेली अशी प्रकरणं पुढे बाहेरच येत नाहीत. मग कुठं तरी कुठेतरी अत्याचारित मुलीवरच.
नाही, मग अशी प्रकरणं बाहेर यावीत, नाही नाही अशी प्रकरणं बाहेर यावीत किंवा त्या महिलांना असं सपोर्ट मिळावा याच्यासाठी आपण काय केलंय का?
हम्म.
की
आमच्या कार्यकारिणीला आता सुरुवात कुठे झाली आहे, एक महिना झालाय. आता आमची जी वर्षभराची जी आहे, आता संघटना वर्षभर काम करणार आहे, कार्यकारिणी वर्षभर आहे, तर ह्या वर्षाच्या मध्ये कालावधीमध्ये नक्कीच आम्ही असा काहीतरी उपक्रम राबवूत की जेणेकरून ह्या अत्याचारित महिलांना थोडंसं मोकळं वाटलं पाहिजे, स्वतःची व्यथा मांडताना थोडीशी मोकळीक निर्माण झाली पाहिजे किंवा ना जजेसच्या बद्दलची, न्यायदानाबद्दलची जी एक मानसिकरित्या तयार झालेली आहे, सामाजिकरित्या एक दृष्टिकोन तयार झाला आहे की न्यायदान लवकर मिळत नाही किंवा उशीर होतो किंवा खूप खूप तर त्या अत्याचाराला कुठे वाचाच फोडली जात नाही. ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी एक चांगलं सत्कारणी लागावं, त्यासाठी आमच्या कार्यकारिणीकडून आम्ही न नक्कीच ह्या वर्षभराच्या कालावधीमध्ये प्रयत्न करू, अशी ग्वाही देते मी तुम्हाला.
मला गंडे सरांना एक प्रश्न विचारायचा आहे की वकील संघाच्या माध्यमातून न्याय प्रक्रियेविषयी लोकांच्या मनात अधिकाधिक माहिती व्हावी यासाठी आपण काही लोकांसाठी फायद्याचा असेल किंवा लोकांना ते कळेल असा काही उपक्रम राबवणार आहात का?
हो, राबवणार आहोत. जे वकील संघाच्या ज्या हे आहेत कल्पना आहेत ते खूप विस्तृत आहेत आणि एक एक आता करणं चालू आहे की फ्रीमध्ये आम्ही कसं वग्या अन्यायग्रस्त लोकांच्या केसेस लढवणार आहोत. आणि जर एखाद्या समेट होत असेल, एक किरकोळ भांडणामुळे जरी आले असतील आणि त्याला जर कोर्टामध्ये डे टू डे यावं लागत असेल तर ते आम्ही वकील संघामध्ये बसून काही लोक, काही सिनियर मंडळी बसून ते आपसामध्ये मिटून आम्ही ते प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये असे घेणार आहोत घेणार आहोत घेणार आहोत.
म्हणजे एखाद्या ह्याच्यासाठी एखादं शिबिर किंवा मार्गदर्शन कार्यशाळा वगैरे असं काही? तर तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आपला रस क्रीडामध्ये जास्त आहे.
जसं मागील खूप वर्षापासून वकील संघाच्या एक टीम जात होती आणि चार ते पाच वर्ष झालेत वकील संघाच्या ह्या बीड जिल्हा वकील संघाच्या दोन टीम जात आहेत. तर मी त्या टीमचा एक खेळाडू म्हणून जात आहे. तर वकील संघामार्फत आम्हाला दोन्ही टीमला भरपूर अशी मदत होत आहे आणि वकील संघाची ही टीम म्हणून सगळं वकील संघाच्या अपेक्षा बीड जिल्हा वकील संघाच्या खास करून बीड जिल्ह्याच्या अपेक्षा लागलेल्या असतात. मागच्या वर्षी आमची नाशिकमध्ये झालेल्या वकील संघाची आमची ए टीम म्हणजे माझी ए टीम आम्ही क्वार्टर फायनल पोस्टर आम्ही वकील संघाच्या मार्फत आम्ही गेलो होतो आणि त्यात सुशीम वडमारे सर आणि सानप सर यांनी पन्नास पन्नास धावा म्हणजे सानप सरांचं वय कमीत कमी आज जर पाहिलं तर पन्नासच्या वर गेलेलं आणि एवढ्या वयोवृद्ध असतानासुद्धा जसं राऊत सर झाले, धर्मेंद्र भोपळे सर झाले, ह्यांचे वय पन्नासच्या वर आहेत, पण हे एवढं मेहनत करतात आणि आमच्याकडून खूप काही करून घेतात. तर ह्या वर्षी पुन्हा आम्ही अजून या वकील संघाच्या बीड जिल्हा वकील संघामार्फत आम्ही क्रिकेट खेळण्याला ह्या वर्षी पण जाणार आहे.
सरांना प्रश्न विचारायचा मला, गंडले सरांना, की लोकांचा समज आहे आणि तो तुमच्या माध्यमातून तो समज दूर व्हावा असं मला वाटतं, म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय की असा एक गृह असतो की वकील संघाचे जे प्रतिनिधी असतात किंवा जे अध्यक्ष असतात की यांची न्यायालय न्यायाधीशांशी जवळकीक असते आणि जवळकीक असल्यामुळे न्यायदानामध्ये थोडासा सॉफ्ट कॉर्नर वकील संघाला मिळतो असा जो समज आहे, तर तो काय खरा आहे की त्यात काही काही तथ्य आहे का त्या गोष्टी?
नाही नाही, हे अशा म्हणण्यामध्ये काही तथ्य नाही. हे आम्ही जे लोक असतो, प्रतिनिधी जे असतो, हे वकील लोकांच्या अडचणी घेऊन जजेसला सांगत असतो. मग ते आमच्या डे टू डे रुटीनमध्ये त्यांची आमची भेट होत असते, त्याच्यामुळे जवळीकतेचा काय संबंध नाही. वकील संघाच्या वकील लोकांच्या अडचणी घेऊन आम्ही जात असतो. आम्हाला पार्किंग नाही, आम्हाला स्वच्छतागृह नाही, आम्हाला बसण्याची व्यवस्था नाही, आसन व्यवस्था नाही, हे आम्ही जाऊन सांगतो.
म्हणजे कार्यकारिणी कार्यकारिणी फक्त कार्यकारिणी फक्त न्यायव्यवस्था आणि वकिलांच्या मधला दुवा आहे.
एक मीडिएटरचं काम करतो आम्ही, जे न्यायव्यवस्था मीडिएटरचं काम करतो.
अच्छा,
आणि केस ती केस तर
हा, फक्त दुवा आहे की ह्यांच्या अडचणी
हे
मेरिटवरच निकाल लागणार आहे
तिथपर्यंत
चुकीचं आहे.
ना, केसचा
आणि
पोहोचवणं, अशी काही भावना नाही, चुकीचं आहे.
निकाल हा मेरिटवर लागणार आहे. आम्ही वकील संघाचं प्रतिनिधित्व करतो म्हणून न्यायालय आमच्या बाजून झुकणार आहे असं काही नाही.
हां, असे नाही, जे जजेस लोक सुद्धा असं करत नाहीत आणि आम्ही सुद्धा त्याचा कधी गैरफायदा घेत नाहीत आणि यापूर्वीच्या लोकांनी सुद्धा गैरफायदा घेतला नाही. उलट त्यांच्याविषयी हे जजेस लोक आम्हाला तुम्ही अर्ज देतात, आम्हाला नेहमी कामाला लावतो म्हणून आमच्याविषयी त्यांचा ग्रीव्हन्स असतो, हे काय लावलं तुम्ही आम्हाला अर्ज देतात, असे आम्हाला त्यांच्या प्रक्षोभाला बळी पडावं लागतं. पण तरी आम्ही काम करतो. ही जी चुकीचा समज आहे समाजातला की न्यायव्यवस्था जवळ जाते, त्यांचे काम होतात, एकदम चुकीचा समज.
तर आता एक शेवटचा चौघांनाही प्रश्न विचारणार आहे की तुमची भविष्याची वाटचाल काय असणार आहे आणि ज्युनियर आणि सिनियर ह्यांचा मेळ कसा बसवणार आहात?
वकील संघाच्या माध्यमातून जे काम करायचं होतं गोरगरिबांचे, आम्ही जे क्लायंट असतात त्यांच्या आमची विदाऊट फीस घेऊन आम्ही काम केलेले आहे. आणि दुसरा वकील बांधवाला आम्ही एखादा जर गरीब माणूस असेल, क्लायंट असेल, त्याला विदाऊट फीस घेऊन काम करण्यासाठी भाग पाडतो. दुसरी गोष्ट, हे आता जे मान्य सर्वोच्च न्यायालयाचे जे निकाल आलेला आहे चारशे एस एल पी नंबर चारशे सत्तर ऑब्लिक अठरा याच्यामध्ये वकील लोकांवर त्यांनी बॅन केलेलं आहे. त्यांनी मोर्चा काढायचे नाहीत, त्यांनी बायकॉट करायचं नाही. म्हणजे न्यायव्यवस्थेत वकील संघावर लादलेले जे बंधने आहेत त्याच्यासाठी आम्हाला एक मोठा लढा द्यायचा आहे. आणि त्याबाबत वकील लोकांना असं अनसर्टन इन्कम असल्यामुळे, त्याचे भविष्याचे काही फ्युचर नसल्यामुळे वकील लोकांना विमा मिळावा, इन्शुरन्स मिळावा, कमीत कमी ज्युनियर असो सिनियर असो प्रत्येकाला एका तराजूमध्ये तोलून मॅक्झिमम पाच लाखापर्यंत विमा मिळावा प्रत्येक वकिलांना, असं आमचं एक हे राहील. त्याच्यासाठी आम्ही लढा देणार आहोत. आणि त्याच्यासाठी बार काउन्सिल ऑफ इंडिया आणि महाराष्ट्राने आमच्याकडून अगोदरच त्याच्यासाठी ते प्रीमियम म्हणून काय अमाऊंट घ्यावी आणि प्रत्येकाला त्याचा ॲक्सिडेंट विमा असतो आणि नॅचरल डेथसाठी त्यांनी करावं.
एक एक
ॲक्सिडेंटचं कुठे होत नाहीत, कोणाचे तुरळक ॲक्सिडेंट होतात. नॅचरल डेथ जे आहे, नैसर्गिक मृत्यू असेल वकिलाचा, एका आजारी पडला असेल त्याला तात्काळ मदत मिळावी, असा आमचा एक मोठा काम करण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही ते करू आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ. ज्या आमच्या अडीअडचणी होत्या त्या मी गेल्या आठवड्यातच सांगितलं आहे साहेब लोकांशी, मा आमच्या पी डी जे मॅडमला, की काही लोक, काही न्यायव्यवस्थेतील लोक ज्युनियर लोकांना त्रास देतात, ते त्रास होऊ नाही. आणि आणि अनेक अडचणी आहेत, आम्ही सांगते आता सांगणं बरं योग्य नाही वाटत, तर सांगितलेलं आहे. आणि ह्याच्यामधली दरी जी आहे ज्युनियर सिनियरचा, ते एक एकच कारण आहे की सिनियर हा त्याने भरपूर केसेस चालवलेले असतात, त्याला एक नॉलेज असतं, त्याला कोर्टासमोर कसं बिहेव करावं त्याचं नॉलेज असतं. ज्युनियर लोकांना ते थोडं शिकावं लागतं. आजकालचे ज्युनियरसुद्धा एकदम अचानक कोणाची तर हे करण्याचा, कॉपी करण्याचा प्रयत्न करतात, ते थोडं खटकल्यासारखं वाटतं. एक शून्यातून ते करायला पाहिजे, त्यांनी अभ्यास करायला पाहिजे, ते तिकडं थोडं कमतरता असते आमच्या ज्युनियर लोकांमध्ये, अभ्यासामध्ये कमतरता आहे. डायरेक्ट वाटतं की उभा टाकले काम व्हावं, ह्यांचं का काम होतं, पण त्याच्याकडे ते नॉलेज असतं, त्यांनी ते मॅटर चालवलेले असतात, त्याचे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष त्या न्यायव्यवस्थेमध्ये गेलेले असतात. हा जो फरक आहे, हा फरक निश्चितच जाणवतो न्यायव्यवस्थेमध्ये काम करत असताना. हा होणार नाही, पण अभ्यास केल्यावर सिनियर किंवा ज्युनियर हा काही भेदभाव नाही, फक्त अभ्यास महत्त्वाचा आहे.
आता गणले साहेबांनी जे सांगितलं, ज्युनियर हा सांगितलेलं बरोबर आहे की जे मॅटर आपलं असतं ते ठरलेलं असतं की आता उद्याच्या तुमच्या ह्या मॅटरमध्ये तारीख आहे आणि त्या मॅटरमध्ये तुम्हाला कोर्टापुढे ज्यावेळेस ती मांडणी करायची असते, बहस करायची असते, क्रॉस घ्यायचा असतो, त्यावेळेस तुम्ही त्याच्या अगोदर त्या फाईलची चाळणी करायला पाहिजे. त्या फाईलमध्ये आपल्याला काय घेता येईल, पक्षकाराकडून म्हणजे क्रॉस घेता वेळेस त्याच्याकडून काय पॉईंट घेता येतील, कसे काय मांडणी काय, हे आपण अगोदर तयारी केली तर आपण ऑन the spot तिथं म्हणजे जाऊन काय करू शकत नाही. तयारी हा महत्त्वाचा विषय आहे आणि ज्युनियरमध्ये मेहनत कमी पडते असं जे म्हणणं आहे ते बिलकुल बरोबर आहे.
ज्युनियरच्या मेहनतीबाबतीत मी सांगू इच्छितो की सिनियर असो की ज्युनियर असो, हे वकिली पास करूनच इथं आलेले आहेत. हां, कोर्टाचा न्यायालयाचा थोडाफार अनुभव कमी जास्त होऊ शकतो. तर त्यासाठी वकील संघामार्फत जी डी डी फाईव्ह एक हॉल निर्माण झाला आहे, त्याचं ओपनिंग बी झालं आहे. तिथं लेक आमच्या वकील संघामार्फत तिथं लेक्चर होणार आहेत.
लेक्चर
तिथं ज्युनियर लोकाला कसं जास्तीत जास्त शिकता येईल, म्हणजे वकिली न्यायव्यवस्थेत काय काय चालू असते आणि सिनियरचे जे काही अनुभव असते ते आमच्या ज्युनियरला भेटावेत, ह्याकरिता डी फाईव्हमध्ये एक लेक्चरचे हॉल मध्ये लेक्चर सुरुवात होणार आहे.
मॅडमला प्रश्न विचारायचा आहे की आपण जो महिलांविषयीचा अनुभव सांगितला, तर नवीन येणाऱ्या महि
नाही, अगोदर सीन अगोदर सिनियर आणि ज्युनियर बद्दल मला फक्त माझं मत.
हा बोला तुम्ही त्याच्यावरही बोला, आणि नवीन येणाऱ्या ज्या महिला आहेत, ज्या मुली आहेत, वकिली पेशामध्ये येणार आहेत, व्यवसायामध्ये येणार आहेत, त्यांनाही तुम्ही काय सांगाल?
हां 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 मला सर्वात प्रथम सिनियर आणि ज्युनियरबद्दल जो तुम्ही पहिल्यांदा प्रश्न विचारला त्याच्यामध्ये महत्त्वाचं हे सांगायचं आहे की वकिली व्यवसाय हा एकमेव व्यवसाय असा आहे की ज्याला फक्त लीगल नॉलेज असून चालत नाही.
हम्म.
समजा तुमच्याकडे एखादी मेडिकल बद्दलची केस आली तर तुम्हाला त्या मेडिकल फील्डबद्दलही नॉलेज पाहिजे. जर इंजिनिअरिंगच्या संदर्भामधली किंवा समजा कुठे पुलाचं वगैरे डॅमेज झालंय, अशा केसेस जर तुम्हाला हाताळायच्या असतील तर तुम्हाला इंजिनिअरिंगबद्दलही नॉलेज पाहिजे.
हम्म, हां, हां.
म्हणजे मला असं वाटतं की हे एकमेव व्यवसाय असा आहे की ज्यामध्ये तुम्हाला चौफेर ज्ञान असणं आवश्यक आहे.
चौफेर चल
म्हणजे सर्वश्रुत
आणि ह्याच्यामध्ये
चल वकिलाला.
नॉलेज त्याला पाहिजे.
ह्याच्यामध्ये सिनियर आणि ज्युनियर हा भेदच मी खरं तर मानत नाही, कारण मला वाटतं की ज्या व्यक्तीने व्यवस्थित मेहनत केलेली आहे त्याला अनुभव कुठेच रोखू शकत नाही.
अच्छा, बरोबर.
तुम्ही अनुभव तुम्ही फक्त मेहनतीची तयारी ठेवा. ह्या व्यवसाय इतका चांगला आणि ह्या व्यवसाय इतका मानाचा व्यवसाय दुसरा माझ्या मते तरी कोणता नाहीये. आणि दुसरं, आता तुम्ही मला विचारलं की ज्युनियर महिलाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे, तर मला एवढंच सांगायचं आहे की आपण महिला आहोत हा पहिल्यांदा न्यूनगंड हा कोर्टाच्या गेटच्या बाहेर ठेवून कोर्टामध्ये एंट्री करायची. कोर्टामध्ये एंट्री केल्यानंतर कोणी पुरुष नाही आणि कोणी महिला नाही. इथं आलेला प्रत्येक म्हणजे काम करणारा प्रत्येक व्यक्ती हा वकील आहे आणि वकिलीची डिग्री आपण बरोबरीने घेतली आहे, एकसारखी घेतली आहे, काही कमी म्हणजे पुरुष वकील झालाय म्हणून त्यांनी काही पाच वर्षाची डिग्री घेतली आहे आणि महिला वकील झाली म्हणून तिने चार वर्षाची घेतली आहे, अशातला काही भाग नाही. जो काळ आपण दिलाय तो बरोबरीने दिलाय. फक्त एवढंच आहे की पुरुषांना मर्यादा नाही आहेत काम करायसाठीच्या ज्या मर्यादा आहेत किंवा वेळेचं बंधन नाही आहे, स्त्रियांना ते असतं. त्या बंधनांना पाळूनही आपण आपला व्यवसाय उत्तमरित्या करू शकतो. फक्त एकच असं वागावं, कारण ही फील्ड अशी आहे की पूर्ण समाजाचं लक्ष तुमच्यावर असतं की तुम्ही कसं वागता, कसं बोलता, आणि त्यावरून आपल्या एकाच्या वागण्यावरून प्रत्येक म्हणजे वकिलांची मानसिकता काय आहे अशी धारणा समाजाची निर्माण होत असते. त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या महिलांनी फक्त त्या गोष्टीचं एक लक्ष ठेवलं की त्या बाबतीत थोडंसं पथ्य पाळलं तर कदाचित त्यांनाही हा सुवर्ण काळ आहे किंवा ही सुवर्ण संधी आहे, याचं सोनं करून घ्यायला काही हरकत नाही.
मला खूप मजा आली तुमच्यासोबत गप्पा मारताना, भरपूर ज्ञान मिळालं आणि खूप गप्पा माराव्यात असं वाटते, पण कसं आहे, प्रत्येक वेळेची आपली मर्यादा असते आणि तो वेळ माझ्याकडला संपत आलेला आहे, तर आपल्याला या ठिकाणी ही चर्चा थांबवावी लागते. आपणा चारी विधी तज्ज्ञाचा मी ए टू झेड रिपोर्टच्या माध्यमातून मनपूर्वक धन्यवाद देतो की आपण वेळात वेळ काढून जी आमच्यासोबत चर्चा केली आणि जी प्रेक्षकांना माहिती पुरवली त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण पाहत राहा ए टू झेड report, आपली बातमी आपला आवाज. धन्यवाद.